टाइम बघा किती झालेला आहे, साडेआठ सुद्धा वाजून गेलेले आहेत आणि आमचा टाइम होता आठ वाजता घरातून निघायचा टाइम होता. तर हे बघा मित्रांनो, एवढा मोठा प्रवास करून आम्ही पोहोचलेलो आहे कर्जतला आणि टाइम बघा झालेला. आणि इकडे हा मोरबी डॅम बघा किती मोठा आहे आणि काय एक नंबर क्लायमेट दिसते वरती ढग वगैरे. तर बघा आता आमचा इकडनं ट्रेक झालेला आहे चालू. जयेशला इझी आहे ना हा ट्रेक, तर बघू. तर हे बघा मस्त असं पूर्ण मागं व्ह्यू दिसतोय. वीस रुपये भेटलेले आहेत मला मस्त. हे बघा मग अशी दहा माझे हरवले होते. काय आलं चल, पैसे भेटले ना का लगे आला. So hey guys, good morning, welcome back to Rohit Salve vlog YouTube channel. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि हे बघा सकाळचे सव्वा आठ वाजत आलेले आहेत आणि क्लायमेट पण खूप सुंदर झालेलं आहे. आणि इकडं आपली लैला. तर आज आपण चाललेलो आहे कर्जतमध्ये सोंडाई फोर्ट म्हणून एक आहे, खूप सुंदर फोर्ट आहे. हे पण व्हिडिओ व्हिडिओज वगैरे बघितले, आपले तीन चार फ्रेंड्स आहेत सोबत. आपण स्वराजची वाट बघतोय. चला स्वराज आला की आपण इकडे निघू आणि आपण आपल्या जर्नीला स्टार्ट करू. चला कंटिन्यू राहा. टाईम बघा किती झालेला आहे, साडेआठ सुद्धा वाजून गेलेले आहेत आणि आमचा टाईम होता आठ वाजता घरातून निघायचा टाईम होता, तरी पण सव्वा आठला मी खाली आलो कारण की स्वराजने लेट केलं. अजूनपर्यंत स्वराज आलेला नाही आहे. त्याला फोन लावला तर बोलतो आलो आलो, तर काय माहिती कधी येतो, इकडनंच येईल तो. टाईम पण बघा साडेआठ. आता आम्ही जाणार कधी, येणार कधी, परत आराम करणार कधी. आणि मागच्या एक महिन्यापासून आपला ब्लॉगच आलेला नाही आहे, त्याच्यामुळे आरामच भेटत नाही. बघू आता येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो. तर बघा आता पेट्रोल पंपावर झालोय पेट्रोल टाकायला. हे इकडं बरोबर आठ चाळीसला आलाय हा. आणि हा किती वेळाचा वाट बघत थांबलेला. बघा ते नवीन फोन घेतलाय फोर्टीन प्रो मॅक्स. आता मस्त त्याच्यातच फोटो बिटो काढायचे, एक नंबर. फिफ्टीनच वाटतो कारण की. तर बघा आता आम्ही इथं पेट्रोल वगैरे फ्युल केले दोन्ही पण गाड्यांमध्ये. आता इकडे दोघं जण अजून दोन जण येत आहेत मागं का पुढं कुठंतरी गेलेत, ते पण तुम्हाला भेटतील पुढं. तर चला इकडनं आपण आता निघूया. तरी बघ आता मस्त आम्ही इथं वांगणीमध्ये थांबलो होतो. टाइम झालेला आहे सव्वा नऊ. हा इकडे जयेश अजून बाकीच्या पोरांना फोन लावतोय. स्वराज तिकडे गेलाय नाश्त्याची ऑर्डर द्यायला. खूप भूक लागली होती, रात्री कमी जेवलो होतो ना, म्हणून सकाळ सकाळ आता भूक लागलेली आहे. तर बघूयात आता. आणि इकडे मस्त चाय पिऊ. मस्त कांदा भजी पाव आलेले आहेत, तर मस्त आता खाऊया. आणि हा फक्त जयेश चाय पिणार आहे. तरी बघा मस्त आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे, एकदम पोट फुल झालेलं आहे. तर आता आम्ही इकडनं निघतोय. टाइम झालेला आहे बघा साडेनऊ वाजत आलेले आहेत आणि दोन मित्र आपल्याला आपले भेटलेत.
तर चला निघू आता इकडनं आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर हे बघा मित्रांनो, एवढा मोठा प्रवास करून आम्ही पोहोचलेलो आहे कर्जतला आणि टाइम बघा झालेले आहेत दहा वाजलेत.
हळूहळू आल्यावरती प्रवास एवढा मोठाच वाटतो.
<laughs> एकदम हळूहळू आम्ही गप्पा वगैरे मारत आरामात आरामात आलो.
अर्ध्या तासात मी घरून कर्जतला पोहोचलो, आपल्याला एक तास लागला इथे यायला.
एक तास लागला आम्हाला बदलापूरवरून कर्जतला यायला, पण नाश्त्याला पण लय वेळ गेला ना.
अजून बाकीचे मागच आहेत.
अजून बाकीचे आलेच नाही. स्वराज तिकडे गेला या बिकानेर मिठाईवाल्याकडं, कुठं काय ना काय चटरपटर खायला आणायला, कारण की आता वरती जाऊ जाऊ परत भूक लागेल ना. आता काय नाश्ता केला तो जिरत चालला. आता अजून किती वेळ लागेल आपल्याला इथून?
अर्धा तास बेस बेस खालचं गाव आहे तिथपर्यंत जायला.
अजून अर्धा तास लागेल तिथपर्यंत जायला,
हे पडला मी खाली.
सोंडाई फोर्ट पर्यंत जायला. तर चला मग
सोंडाई फोर्ट नाही, खालच्या गावापर्यंत जायला. फोर्ट चढायला
तेच खाली कि-, किल्ल्याच्या खाली रे जाऊ, तिथपर्यंत जाऊस तर.
बेस खालच्या गावामध्ये. अरे फोन नाही उचलत आहे ना दोघांना.
क्लायमेट पण मस्त झालेलं आहे. दोन पोरं होते ते फोनच नाही उचलत आहेत. तर चला आता आम्ही इकडनं निघलोय हे कर्जत चार फाट्यावरनं. इकडनं राईट मारायचे आपल्याला सोंडाई गडावर जायला. तर बघा, आम्ही आता थोडं सोंडाई गडाच्या जवळपास पोचलेलो आहे. आणि इकडं हा मोरबी डॅम बघा किती मोठा आहे आणि काय एक नंबर क्लायमेट दिसते वरती, ढग वगैरे. आणि अशा रोडवरनं आम्ही मस्त चाललोय. आता फक्त दहाच मिनिटं बाकी आहे फक्त, मग आम्ही पोचून जाऊ तिकडं. हे बघा, त्यात मला थंड थंड हवा पण लागते बाजूला डॅम आहे म्हणून.
आता आम्ही बॉर्डर क्रॉसिंग करायचं, border crossing.
हे बघा समोर बॉर्डर क्रॉसिंग आलेली आहे.
Ladakh Ladakh,
इकडे खाली घाल ना
hello Ladakh. Bhavesh bye. तो काका बघ कसा बसलाय वरती, दाखव ना तो.
काका बाबा, मस्त कसे नजरेचे आनंद घेतो एकदम वरती टेकडावर बसून.
नजारा घेतोय. मला तर वाटतं काकांचा ब्रेकअप झाला असेल म्हणून काका येऊन बसले इथं.
<laughs> काका झाली बायको सोबत भांडणं.
काकांना आवाज दिला म्हणून. काका
ते बघा आम्ही अजून असं हळूहळू वरती हाईटवर चाललेलो आहे. इकडे मागं अजून वरतून बघा धरण कसं दिसतो. अजून तुम्हाला वरती जाऊन दाखवू. तर हे बघा आम्ही आता इथं पोहोचलोय, गाडी वगैरे पार्क केली आहे आणि सगळे मस्त एक नंबर तयार झालेले आहेत.
एक नंबर नाही झाला, दोन नंबर झाला.
आता इकडनं जाऊ आम्ही वरती, ट्रेकिंग करूया सुरू.
मी पण म्हणत होता ब्लॉग.
बनव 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 मस्त फोर्टीन प्रो मॅक्समध्ये बनव ना. कधी बाबाला द्यायचे पन्नास रुपये.
बघा बसचे दोनशे रुपये, कारचे शंभर, बाईकचे पन्नास.
कमी नाही नेरवला साठी. हा हा
नाईट पॅन्ट असते.
तर बघा आता आमचा इकडनं ट्रेक झालेला आहे चालू.
दोन गाड्या आम्ही एक्स्ट्रा आणल्यात आता. चावी नाही भेटत त्याची.
हे बघा किती बारीक रस्ता आहे.
गाडी आहे भारी पण दोनशे हम्म.
आणि जयेशला इझी आहे ना हा ट्रेक? तर बघू सगळे तर बोलतो इझी आहे.
ऋषभ पंतनी सांगितलं आम्हाला इझी इझी आलेले इसको.
स्वराजला आत्ताच दम लागलाय,
लुलवाल पण काय रे सगळं गेट बंद बा- बांधून ठेवलं. जाऊ का नको वरती?
सगळे परत खाली जा बोलतायत.
दगडी वरतून
तर बघा इथपर्यंत पोहोचलोय आम्ही. आणि इकडे लिहिलंय वरती सोंडाई देवीचं मंदिर आहे,
नाही आला.
किल्ले सोंडाई. इथपर्यंत झालं बेकार झाली. तेव्हा ते वरती जायचंय, तो तिकडे एक पोरगा उभा आहे वरती.
शाहरुख खान आहे तो पोरगा थोडी.
तर चला जाऊ वरती. स्वराज दम लागला नाही?
नाही, तुला लागला असं दिसतंय मला.
नाही मला
दोस्तों यहाँ से रुको जरा सांस फूल गया.
मंदिराची स्टार्टिंग काय
तो यहाँ से ट्रेक स्टार्ट होने वाला है.
एवढं काय केलं आपण?
कुछ भी नहीं किया भाई. तो चलो हर हर महादेव. चलो आगे बढ़ते हैं.
हा, इकडे बघा, इथे बघ इर्शाळगड.
हे बघा असं वरती जायचं चढून.
गायत्री, इर्शाळगड ते बघ. इर्शाळगड, इर्शाळगड.
तरी बघा आम्ही गाड्या बघा कुठं पार्क केल्यात. ते बघा त्या तिकडे गाड्या पार्क केल्यात. एवढ्या वरती पोचलोय. तिकडं मोरबी डॅम. तर इकडनं चालू आहे आता आम्ही परत वरती. शॉर्ट ट्रेक इझी ट्रेक बोलून बोलून काय माहिती किती जवळ आहे किती लांब आहे. आता वरती गेल्यावरच कळेल. ते वरती थांबलेत माझ्यासाठी. एक तर त्यात एकदम कडक ऊन, अजून हालत बेकार. बघा आम्ही किती मस्त वरती पोचलोय. खूप मजा येते आम्हाला ट्रेकिंगला. बघा आणि वरती जायची वाट बघा कशी, किती लवकर लवकर आलो बघा आम्ही.
लवकर आलो. पाच लिंबू पाणी द्या ना.
बंद असेल तेव्हाच बोलते पाच लिंबू पाणी दे. वाटलं.
अरे नाही कसं जरा बोललो तुम्हाला पण चांगलं वाटेल मी बोलल्यावरती.
पोरांची मजा घेतलीच नाही का ना?
आणि ऊन खूप आहे त्याच्यामुळे खूप थकवा लागतोय.
भेटला.
पाऊस असतं जरा बरं वाटलं असतं.
अरे हो त्यांना बोललो लोक पुढे गेलो वडापाव खायला येतो.
कुठं ते ब्लूटूथ कनेक्ट करत होते. अरे उलट असते ना. हा.
तरी बघा आता टाईम झालेला आहे, सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही इथपर्यंत पोचलो. अजून काय दहा पंधरा मिनटं बाकी आहे वाटतं अजून ट्रेक. हां, समोरचा व्ह्यू बघा तुम्ही फक्त किती. हे बघा पूर्ण डॅम दिसतोय. तर तिकडं खाली गाड्या लावल्यात, इकडनं दिसतोय वरतून. आणि सगळे गेलेत पुढं. लय पूर्ण घामाला आहे. बघू आता वरती जाऊन कसा व्ह्यू भेटतो कसा नाही, कसा गड आहे ते कळलं वरती गेल्यावर. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. एवढा एक गायब ते तिकडं वरती. तरी बघा आम्ही इथं इथपर्यंत पोहोचलो आहे आणि समोर आहे सोंडाईगड. ते तिकडं पायऱ्यात बघा चढायला.
काय करा
मासे बघा किती आतमध्ये,
पाणी स्वच्छ आहे.
स्वच्छ पाणी. आणि इकडे दोन पाण्याची कुंड आहेत. उन्हाने हालत खराब केली.
स्टार्ट.
तर बघू इकडं याच्यामध्ये मासे सोडलेत, मासे बघून घेऊ आपण बाजूला रे. स्वराज पडलं तर वाचवले का?
भावा तो वंड या पक्का, त्याच्या मस्ती नको करू, डायरेक्ट उचलशील तो.
मी नाही मस्ती करत.
बघ मला धक्का देऊन गेला, बघितला का?
बघा किती मासे त्याच्यात. बघा आता एवढ्या आहे पायऱ्या सोडून वरती जायचं आहे. मग पोचलो आम्ही वरती. हे बघा, हां इकडे महत्त्वाच्या सूचना दिल्यात.
वाचून घ्या, या रोहितसाठी खूप अत्यावश्यक आहेत.
तर मित्रांनो गडावरती महत्वाच्या सूचना आहेत काय तर बघू शकता इथं लिहिलं काय लिहायचं ना, सिनेमातील गाण्यावर इंस्टाग्रामवरती रील बनवण्यासाठी शिवाजी
व्ह्यू खूप मस्त दिसतो इकडनं वरतून.
फक्त मनाई आहे.
महाराजांच्या गडास. हां ओके, आम्ही तर त्याच्यात तसं काय करत नाही. आहेत काही नालायक काठी. कुठला प्रतिष्ठान आहे
तर
तो क्या सुंदर व्यू है. तो चलो ठीक कर सकते हैं.
चल वरती. तर आता तिकडनं ती पहिली शिडी चढून वरती आलेलो आहे.
माझी व्हिडिओ काढ ना, तुझी तुझी व्हिडिओ झाल्यानंतर माझी उभी व्हिडिओ काढ.
आता ही दुसरी शिडी चढायची वरती. एवढी चढली की आलं संपलं.
हो का? तू बोलून घे, एकदम लागला तुला.
आता आपण इकडनं जाऊया वरती, या शिड्या चढू. ते दोघं जण तर गेलेत वरती. इकडनं व्ह्यू बघा किती मस्त आहे ते पूर्ण खालचा. पायऱ्या त्याला बऱ्याच डेंजर आहेत.
एवढं पाय दुखा लागले. थांबा जरा, मोबाईल देतो खिशात ठेवून. तर हे बघा इकडे मस्त परत एकदा पाण्याचं कुंड आहे, तिकडे एक आतमध्ये छोटंसं मंदिर आहे आणि वरतून व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय.
बंद आहे का?
तर हे बघा मित्रांनो, आता वाजलेले साडे अकरा आणि हे बघा वरतून इकडनं मोरो डॅमचा व्ह्यू, डोंगर वगैरे किती मस्त व्ह्यू दिसतोय. आणि बिलकुल पण हवा चालू नाही. ते तिकडं समोर सोंडाई फोर्टचा टॉप पॉईंट. पूर्ण उन्हाने हालत खराब केली आहे, हवा पण चालू नाही काहीच. हे बघा टी शर्ट वगैरे पूर्ण ओलं झालं आहे घामाने. हां, खूपच सुंदर असा व्ह्यू दिसतो इकडनं. तर हे बघा मस्त असं पूर्ण मागं व्ह्यू दिसतोय. आणि इकडं वरती सोंडाई फोर्ट. तर चला जाऊ आता तिकडं वरती आणि मस्त बघूया. व्ह्यू खूप सुंदर दिसतोय. आणि इकडं बघा किती पब्लिक आली. शूज वगैरे तुम्ही इकडे मागं बघा. चला आता आपण इकडे शूज वगैरे काढू. बघा तुम्हाला इकडनं आम्ही आमच्या गाड्या दाखवतो पार्क केलेल्या. ते बघा त्या तिकडं समोर ते कार दिसतात का त्या तिकडं. आणि फायनली आम्ही मस्त इथं वरती पोहोचलोय.
थोडा थोडा
हवा बघा वरती चालू आहे हवा, आम्हाला तर हवा लागत नाही. भगवा झेंडा बघा कसं फडकतोय मस्त. हा
डोंगरामधून सगळं
समोर डॅमच डॅम दिसतो बघा लांब लांबपर्यंत व्ह्यू.
बंदरा बांधर सामने इरशालगढ़ देख रहे हैं, थोड़ा हल्का हल्का.
इकडे यांचं काहीतरी आहे प्रतिष्ठानवाले. हा फक्त इथं निगराणी करण्यासाठी म्हणजे सोंडाई गड बांधलेला आहे, बांधलेला म्हणजे बनवलेला आहे. हे बघा खूपच सुंदर असा व्ह्यू दिसतो इकडनं, एक नंबर. तर चला आता आम्ही इकडनं निघलोय, खूप मस्त तिथे थांबलो, मस्त व्ह्यूचा आनंद घेतला.
ऊन पण काय कमी व्हायला मागत नाही आणि हवा पण चालू नाही. बघा पूर्ण टी शर्ट ओलं झालेलं आहे. मस्त फोटोज वगैरे काढले, एक नंबर, खूप मस्त वाटलं. वाटलं नव्हतं एवढं वरपर्यंत येऊ म्हणून. आणि इकडं आता शूज वगैरे घालूयात आणि जाऊ फटफट खाली. टाईम झालेला आहे बारा वीस.
करू का हा करू चालू आहे.
काय फोटो.
हा, जाऊन आलो पण अजून एक पण नाही पोस्ट केला. अच्छे पण नाही केलं.
तर चला मस्त आम्ही इकडनं निघलोय. खूप मजा आली मस्त वरती. बघा आता हवा लागते एक नंबर.
छान आहे वरती.
आणि बघा खाली व्ह्यू, व्ह्यूच बघून खूप मस्त.
कचरा रे.
पाण्याचा ना
पाण्याचा फ्लो.
हा ते बघ दिसतं कसे पाण्याचा फ्लो,
पाण्याचा फ्लो तिथं तो आहे, म्हणजे विचार कर हवा किती खाली सुसाट असेल.
तिकडे एकदम थंड हवा.
हवा तुला इथं पण थंड लागेल.
हवा बरं, पण उतरताना हवा जरा लागली.
तर चला आता इकडनं निघूया.
कचरा म्हणजे मला त्याने जे मी अनुभव घेतलाय ना, युट्यूबवर जेन्युअन कंटेंट टाकल्यावरती
बरं वाटतंय जरा.
तर मित्रांनो एवढ्या वेळेचं जर आत्ता बरं वाटतंय, कारण की मस्त एकदम थंडगार हवा सुटली. बघा किती पूर्ण हलते बघा. तो स्वराज कुठं जाऊन बसलाय. मस्त हवा सुटली आता, पूर्ण घाम सुकून गेला अंगाचा. हा हा आणि आता मस्त गाडीवर बसलो जरा बरं वाटेल.
तो व्ह्यू जरा झूम करून
ते बघा पूर्ण धुकं धुकं दिसतंय समोर. इकडनं व्ह्यू बघा किती कडक दिसतोय. आणि तो बघा तिकडं समोर हिरशाळगड.
अजून क्लिअर नाही आहे, नाही तर क्लिअर असता ना तर तिथलं आपल्याला हे पण दिसलं असतं.
हम्म पूर्ण धुकं धुकं दिसतंय. हा हा माथेरानचं ना.
कटगड.
तर मित्रांनो हे बघा किती समोर येऊन थांबलेलो आहे आणि समोर व्ह्यू बघा आणि मस्त हवा सुटली एक नंबर. बघा व्ह्यू बघा तुम्ही मागे एक नंबर.
एवढ्या झाल्यात तर भाई, एवढ्या झाल्यात पण आहेत नाही माझ्याकडं.
तर चला
सीन आहे ना भाई.
मग पूर्ण अंग सुकून गेला, मस्त एकदम थंड थंड वाटलं.
अरे मी त्यांना बोललो जा बस.
तर बघ मस्त ऊन वगैरे गेलेले, जरा शिरळ पडले आता, पाऊस पडण्याची शक्यता वाटते आम्हाला, म्हणून जरा आम्ही पटपट जरा खाली उतरतोय.
आपण नाही व्यसन केलं आहे ना.
అదొక ఇరవై ఐదు ట్రైన్ వంద రూపాయలు ఇసుక.
हे बघा
युद्ध बोल.
ओके, बारीक बारीक पोरं वरती येत आहेत, मला वरती यायला भीती वाटत होती. हे बघा.
आपण घरी करू.
तर चला, आमचं जरा आता ब्रेक टाईम झालेला आहे.
हे कमरेला लावायचे आहेत का पट्टा?
सकाळी आपण नाश्ता केलेला तेवढ्याच वरतीच आहे. तर मस्त पाणी वगैरे काढलं, ही चकली घेऊन आलो होतो.
कमरेला लावायचा पट्टा आहे का?
अरे सांगतो तुला नंतर काय विषय.
तर आता मस्त जरा ब्रेक वगैरे घेऊ, मस्त रिलॅक्स होऊ, मग जाऊ आपण फटफट खाली. आणि टाईम आता एक वाजत आला आहे बघा. तर बघा आता आम्ही निघालोय खाली जायला. मस्त हा इकडं फोटो बिटो काढत बसलाय.
लवण्या लाल केली.
आता एक वाजून दहा मिनटं झालेले आहेत.
ते धावत उतरवला नाही आणि गोरखगड राजेंनी. अरे हे दे इथं माझे आहेत ते.
वी वीस रुपये भेटलेले आहेत मला मस्त. हे बघा, मग अशी दहा माझे हरवले होते. काय आलं, चल पैसे भेटले नाही का लगे आला. हे बघा आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहे त्या वॉच टॉवरपर्यंत. अजून काय टाईम बघा तुम्ही किती झालेला आहे, एक वीस. आता काय थोडं पाच दहा मिनटंच बाकी फक्त, आम्ही मस्त सुखरूप खाली पोचून जाऊ. हे बघा मगाशी असेच ह्याच रस्त्याने आम्ही वरती गेलो होतो, पूर्ण दगडच दगड आहे बघा. वर जाताना तर लई हालत बेकार झाली होती. हे सगळे पुढं पुढं पळतो, ही डायरेक्ट दगड गोल गोल खाली. हे बघा, चला फायनली आम्ही आलोय गाडीजवळ. फक्त अजून पाच मिनटं. गाड्यांचा आवाज वगैरे येतोय. माझा जरा गाडीवर बसला ना फुल एक नंबर वाटेल. अरे बघा फायनली आम्ही रोडपर्यंत पोहोचलेलो आहेत आणि टाईम झाला आहे दीड. पण आम्ही दुसऱ्या रस्त्याने बाहेर निघलो. आता परत गाड्यांपर्यंत चालत चालत जावं लागेल. तर बघा मित्रांनो, आता आम्ही इकडनं गाड्या वगैरे काढलेल्या आहेत. हे बघा हे चालले समोर. तर चला आपण पण इकडनं निघूया. मस्त एक नंबर सुखरूप आपण खाली पोहोचलेलो आहेत. आणि तर बघा मित्रांनो, आम्ही इथपर्यंत पोहोचलोय नेरळपर्यंत आणि टाईम झालेला आहे अडीच वाजलेले आहेत. आणि इथं जरा छोटा एक घरी जाऊ जायच्या टायमाला जरा मस्त एक छोटासा चायचा ब्रेक घेऊ म्हणलं, मस्त जरा फ्रेश वाटेल. थोडा पाऊस पण पडला होता रस्त्यात, त्याच्यामुळे परत थोडं भिजलो. पण एक नंबर ट्रिप झाली मस्त आमची, खूप मजा आली. तुम्हाला पण इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटा नवीन व्हिडिओ.
चला बाय बाय.